अपरिचित इतिहास, छत्रपतींचे पेशवे, पूर्वार्ध. क्रमांक 10. पेशवा म्हणजे काय? पेशवा किंवा पेशवे या शब्दाचा अर्थ मुख्य प्रधान असा होतो. हा शब्द मूळचा पर्शियन शब्द आहे. पेशवा म्हणजे पेश करणारा, अग्रस्थानी असलेला किंवा प्रथम दर्जाचा असाही होतो. क्रमांक 9. शामराजपंत रोझेकर किंवा रांझेकर. 1642 साली बंगळूरहून शहाजी राजांनी शिवाजी महाराजांच्या मदतीसाठी त्यांच्यासोबत काही जाणकार मंत्रिमंडळ पाठवून दिले. त्यात बाळकृष्ण पंत हणमंते मुजुमदार म्हणून, शामराजपंत रोझेकर किंवा रांझेकर पेशवे म्हणून, सोनो विश्वनाथ भादणेकर यास डबीर म्हणून दिले. दादाजी कोंडदेव एक अधिकारी म्हणून, तर रघुनाथ वल्लाळ कोरडे या सबनीस म्हणून शहाजीराजांनी बंगळुराहून खास महाराजांकरता पाठवले. शहाजीराजांच्या पदरी अनेक प्रकारचे हुद्दे धारण करणारे कारभारी अधिकारी होते, परंतु त्यात कोणासही पेशवा हा हुद्दा नव्हता. परंतु शिवाजी महाराजांबरोबर मात्र त्यांनी एक पेशवा दिला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचे पहिले पेशवे शामराजपंत रोझेकर अथवा रांझेकर झाले. यांचे नाव काही ठिकाणी रांझेकर असे आढळते, तर काही समकालीन साधनांमध्ये रोझेकर असे आढळते. क्रमांक 8. नरहरी आनंदराव. भाद्रपद शुद्ध षष्ठी शके 1583 म्हणजेच 21 ऑगस्ट 1661 रोजी नरहरी आनंदराव यांना शिवाजी महाराजांनी पेशवेपद दिले. परंतु त्यांच्याबद्दल विशेष माहिती इतिहासात उपलब्ध नाही. यांचा शिक्का देखील उपलब्ध नाही. हे केवळ 5 महिन्यांसाठीच पेशवे होते. त्यावरून हे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नेमले असावेत असे दिसते. क्रमांक 7. मोरोपंत पिंगळे. 3 एप्रिल 1662 गुरुवार म्हणजेच चैत्रवद्य दशमी शके 1584 रोजी मोरोपंत पिंगळे यांना पेशवेपद मिळाले. 1662 ते ऑक्टोबर 1680 या कालखंडापर्यंत मोरोपंत पिंगळे पेशवे होते. केवळ फडावरचेच काम नाही, तर प्रत्यक्ष रणांगणावरही मोरोपंतांनी तलवार गाजवली. साल्हेर मुल्हेर सारख्या मोठ्या लढायांबरोबरच मोरोपंत पिंगळे यांनी अनेक लढायात, मोहिमात शिवाजी महाराजांना साथ दिली. क्रमांक 6. महादेव प्रधान.
याच दरम्यान महादेव नामक कोण्या एका प्रधानाचा उल्लेख सापडतो. त्याची मुद्रा देखील उपलब्ध आहे, परंतु ते पेशवे पदावर होते की नव्हते याबद्दल ठामपणे सांगता येत नाही. किंबहुना काही प्रसंगी मोरोपंत पिंगळे पेशवे असताना देखील या महादेव प्रधानांच्या शिक्क्यांची काही पत्रे उपलब्ध आहेत. कदाचित शामराजपंत रोझेकर किंवा रांझेकर यांचे चिरंजीव महादजी शामराज व हे महादेव प्रधान हे एकच असण्याची शक्यता आहे, परंतु त्याबद्दल इतिहास मौन बाळगतो. क्रमांक 5, निळो मोरेश्वर. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकाळात 1681 मध्ये मोरोपंत पिंगळे यांचे चिरंजीव निळो मोरेश्वर यांना पेशवेपद मिळाले. निळोपंत पेशवे 1707 पर्यंत पेशवेपदावर होते. याच दरम्यान 1685च्या काळात एक गंगाधर मोरेश्वर हे देखील नाव आढळते, पण त्याबद्दल विशेष माहिती उपलब्ध नाही. क्रमांक 4, निळो मोरेश्वर. छत्रपती संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराजांच्या कालखंडात हेच निळो मोरेश्वर पेशवेपदावर होते. परंतु राजाराम महाराज 8 वर्षे जिंजीला असताना त्यांचा एक प्रतिनिधी येथे महाराष्ट्रात असावा म्हणून त्यांनी प्रतिनिधी हे पद निर्माण केले. परशुराम त्र्यंबक किन्हईकर यास प्रतिनिधी म्हणून नेमले. प्रतिनिधी म्हणजे अँबॅसेडर. पुढे पुढे प्रतिनिधी पदाचं महत्त्व वाढत गेले. साहजिकच पेशवे पदाचे महत्त्व या काळात थोडे थोडे कमी होऊ लागले. क्रमांक 3, निळो मोरेश्वर. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराराणी साहेब यांच्या काळात देखील हेच निळो मोरेश्वर पेशवेपदी होते, परंतु या कालखंडात त्यांचा विशेष उल्लेख आढळत नाही. त्या दरम्यान फक्त रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण सचिव आणि परशुरामपंत प्रतिनिधी या तिघांचा उल्लेख अधिक आढळतो. क्रमांक 2, बहिरो मोरेश्वर. 1707 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांची मुघलांच्या छावणीतून सुटका झाल्यानंतर ते जेव्हा स्वगृही परतले तेव्हा त्यांनी निळो मोरेश्वर यांचे बंधू बहिरो मोरेश्वर अर्थात बहिरोपंत यांना पेशवेपद दिले. पुढे 1713 पर्यंत हेच बहिरो मोरेश्वर पेशवेपदावर होते. क्रमांक 1, छत्रपती शिवाजी महाराजांची पेशवेपदाबद्दलची संकल्पना. एकूणच यावरून स्वराज्यातील पहिल्या 3 छत्रपतींच्या काळात पेशवेपद कशा स्वरूपाचे होते याचा अंदाज येतो. पेशवा पंतप्रधान किंवा मुख्यप्रधान कसा असावा याबद्दल 1674 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकासमयी कानून जाबित्यामध्ये सांगून ठेवले आहे ते असे: मुख्य प्रधान यांनी सर्व राज्य कार्य करावे.
राजपत्रावरी सिका करावा. सेना घेऊन युद्धप्रसंग स्वारी करावी. तालुका स्वाधीन होईल त्यास रक्षून बंदोबस्त करून ओझेने वर्तावे. सर्व सरदार सेना त्याचबरोबर जावे. यांनी सर्व समते चालावे येणेप्रमाणे. शिवाजी महाराजांनी 1674 साली प्रधानांनी किंवा पेशव्यांनी काय कामे करावी हे दिले आहे. फक्त फडावरचेच नाही तर प्रसंगी रणांगणावर तलवार घेऊन येणेही पेशव्यास कर्मप्राप्त होते. मोरोपंत पेशवे ते दुसरे बाजीराव पेशवे या सर्वांनीच महाराजांनी घालून दिलेल्या या नीतीचे तंतोतंत पालन केलेले दिसते. धन्यवाद. आमचा हा प्रयत्न आपणास कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. ऐतिहासिक संदर्भ साधनांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके online तसेच प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.